इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक 2026 प्रभाग क्रमांक 1 अ मध्ये काटेकी टक्कर लढत यावेळी दिसणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाकडून दीपाली सचिन कांबळे आणि शिवशाहू विकास आघाडीतर्फे स्वाती राजेंद्र लोखंडे हे रिंगणात आहेत. तसेच पुष्पा अमित गेजगे आणि ऐश्वर्या अनिल जाधव या देखील दोन अपक्ष उमेदवारही रिंगणात आहेत. इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक 2026 प्रभाग क्रमांक 1 ब मध्ये काटेकी टक्कर लढत यावेळी दिसणार आहे. भारतीय जनता पार्टी यांच्या पक्षाकडून रणजित भीमराव अनुसे आणि शिवशाहू विकास आघाडीतर्फे सचिन लालासू राणे हे रिंगणात आहेत. इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक 2026 प्रभाग क्रमांक 1 क मध्ये काटेकी टक्कर लढत यावेळी दिसणार आहे. भारतीय जनता पार्टी यांच्या पक्षाकडून मेघा दादासो भाटले आणि शिवशाहू विकास आघाडीतर्फे रुपाली नितीन कोकणे हे रिंगणात आहेत. तसेच भारती अनिल तराळ या देखील अपक्ष उमेदवारही रिंगणात आहेत. इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक 2026 प्रभाग क्रमांक 1 ड मध्ये काटेकी टक्कर लढत यावेळी दिसणार आहे. भारतीय जनता पार्टी यांच्या पक्षाकडून कृष्णात परशुराम शिंदे आणि शिवशाहू विकास आघाडीतर्फे उदयसिंग मारुती पाटील हे रिंगणात आहेत.